सविता मुकेश घोडेस्वार आणि शीतल अक्षय ताजे. मान्यवरांच्या हस्ते.
काय तेव्हा माझं काही कर्तव्य आहे, मला या समाजाचं काही देणं लागतं या भावनेतून त्या 288 विधानसभा मतदारसंघामध्ये जी काही आरक्षित मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी महाराष्ट्रामध्ये आहेत आणि जोपर्यंत अनुसूचित जातीपासून जमाती हा आयोग वेगळा होत नाही तोपर्यंत अनुसूचित जमातीच्या साठी देखील जे आरक्षित मतदारसंघ आहे, अशा सर्व मतदारसंघांमध्ये अनुसूचित जातीचे आणि जमातीचे जे काही नागरिक आहेत त्यांच्या ज्या काही समस्या आहेत, मग तो विभाग कोणताही असेल, त्यांच्या तक्रारीचं निवारण व्हावं या हेतूने आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन आहे. या कार्यक्रमाला त्याबद्दल नंतर चर्चा करू. सध्या मी स्वतःला होस्टच समजतो, कारण शेवटी या समाजाप्रती माझं कर्तव्य आहे या भावनेतून मी आज बोलणार आहे. आजच्या या सन्मान्य डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल साहेब, आदी श्रीमती आयुषी सिंगजी, विभागीय उपायुक्त. आणि मी विचार करतो, मी आंबेडकरी चळवळीतून आलेला कार्यकर्ता आहे. मी विचार करतो अशी पारधी बांधवांची स्थिती आहे, कदाचित त्या स्थितीतून काढण्याचं काम आम्हाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं असावं. फडणवीसांनी कदाचित दिली नसती. त्यामुळे आज मी जरी या कार्यक्रमाचा होस्ट असलो, त्या ज्या भावना असतात ज्या सर्वसामान्य लोकांच्या आहेत त्याच भावना माझ्या देखील आहेत होत्या. परंतु जेव्हा मी माननीय सीपी साहेबांकडे पाहतो, ज्या सामाजिक जाणीवेच्या जबाबदारीतून त्यांचं जे काम हात लावत अनेक गोष्टी हातावेगळ्या केल्या, अनेक समस्यांवरती समाधान शोधण्याचं काम केलं आणि आज ज्या ठिकाणी असल्या की त्यांना ज्या समस्यांना सामोरं जावं लागतं जेव्हा जाणीव पाहिली तेव्हा मला आज पहिल्यांदा असं वाटलं की स्वीकारलं पाहिजे की मी या कार्यक्रमाचा होस्ट आहे. आणि त्याच भावनेतून आज मी आपल्या समक्ष उभा आहे. आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. कार्यक्रमाला बराच उशीर झाल्यामुळं आणि सगळ्या लोकांशी मला वैयक्तिक भेटण्याची आवश्यकता असल्यामुळं आणि